शनिवार वाड्याची खरी कहाणी काय? शनिवार वाडा हा भारतातील पुणे येथील 17व्या शतकातील किल्लेदार राजवाडा आहे. या मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे बाजीराव प्रथम याने बांधले होते. या किल्ल्याला बाजीरावांचा मुलगा नारायणराव याच्या भूताने पछाडले होते असं म्हणतात, ज्याची 1973 मध्ये त्यांचे काका रघुनाथराव यांनी हत्या केली होती. शनिवार वाडा कोणी नष्ट केला? शनिवार वाड्यावर इंग्रजांनी हल्ला केला आणि वरचे सर्व मजले उद्ध्वस्त केले. आणखी एका आगीने 1928 मध्ये राजवाडा जळून खाक झाला. यावेळी एक आठवडा टिकला आणि संपूर्ण वास्तू नष्ट झाली. या विध्वंसापूर्वी शनिवार वाड्याचा दर्जा ब्रिटिश राजवटीत हळूहळू खालावत चालला होता. आपण रात्री शनिवार वाड्याला भेट देऊ शकतो का? <laughs> वरवर पाहता या सर्व कारणांमुळे लोक संध्याकाळी 6:30 नंतर किल्ल्यात प्रवेश करण्यास परावृत्त आहेत. आताही पौर्णिमेच्या रात्री नारायणराव या तरुण राजपुत्राचे हृदयद्रावक रडणे जवळच्या राहणाऱ्यांना ऐकू येते. सर्व शक्यतांमध्ये चांदण्या नसलेल्या रात्री वाड्याला भेट देणं देखील नाही नाही आहे. शनिवार वाड्यात भूतं आहेत का? पौर्णिमेच्या रात्री नारायणरावांचे भूत अजूनही मदतीसाठी हाक मारते अशी एक लोकप्रिय आख्यायिका आहे. नारायणराव पेशव्यांनी त्यांच्या मृत्यूनंतर काका मला वाचवा, काका मला वाचवा हा आक्रोश या परिसरात काम करणाऱ्या विविध लोकांनी कथितपणे नोंदवलाय.